हाय नमस्कार. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का जेवण, चहा पाणी? ही चहाचा टाइम झाला, जेवणच म्हणते मी. काय नाही बसले भावा बहिणींनो. कालच्यापासून थंडच वाजून आल्यागत व्हायला लागलाय मला. लय थंड वाजून आलती रात्री तर भावा बहिणींनो काय सांगायचंय. बाळाला बघायला जायचं होतं पण नाही गेले मी, मला आली थंड वाजून. आता आवी ही गेलता बघायला. आवी म्हणतो लय मस्त बाळ हाय गाय. तर म्हणलं आता येईलच की घरी बाळ, मग बघू म्हणलं निवांत घरी बाळाला. आवी आला बघून, ही डबा ही देऊन आली बघून बाळाला. कसला आहे राव्या बाळ,
चांगलं आहे.
छान आहे का? तुला काय म्हणलं बाळ?
काय तर ते बाबा बात परत बोलतो बाबा.
तू बोलला का बाळाला? खेळावलं का? लय भारी बाळ आहे भावा बहिणी,
मायरा दिसतंय.
मायरेवाने दिसतंय आहो म्हणतोय. असू द्या, येईल घरी आता. टाक हे तोलड्या आणत्याल घरी. आता कधी तर आज नाही तोडलं वय टाक.
दोन दिवसाला बाकी आहे.
नवव्या दिवशी.
अयो मग हे तर कसली पद्धत सातवीला?
हम्म. बघ की.
मग नवव्या दिवशी टाक तोडायचं म्हणल्या मग दहाव्या दिवशी घरी वय.
हम्म. टाका तोडून घरी डायरेक्ट नवव्या दिवशी असं.
खरं अवघडच आहे बाय. आता दुसऱ्या दवाखान्यात ह्याच्या भावा बहिणीनं ऑपरेशन झालं किंवा सिजर झालं किंवा काय झालं तरी सातव्या दिवशी टाकं तोडत्यात आणि आठ आठव्या दिवशी तर घरी पाठवत्यात. मग आता इथं कसं आहे काय माहीत पद्धत, आपल्याला तर काय माहिती नाही बाबा इथली. मग मला बी जायचंय दवाखान्यात.
पद्धत लय वेगळी आहे इथली.
इथली वेगळीच पद्धत आहे. तर बरं कशा असू द्या डॉक्टरच्या म्हणण्याप्रमाणे कशी असेल तशी. तर भावा बहिणीनं आपल्याला बी महिना होऊन गेला या. आता आपल्या बी गोळ्या ही संपल्यात. आता त्या दिवशी योगिताने आणल्यात गोळ्या, पण बाकीच्या गोळ्या नाहीत की भावा बहिणीनं, मला लय त्रास होतो या. तर आता आपल्याला इकडं जायला आपल्याला बी तीन हजार रुपये लागतात बघा. आपल्या महिना होऊन गेलाय. प्रत्येक महिन्याला आपलं रक्त ही चेक करते ती. तर आता महिना होऊन गेला, महिन्याच्या वर आठ दिवस झाल्यात. मग ती मॅडम खवाळत्यावर. तर भावा बहिणीनं आता इथं सगळंच आडवं आहे. इथं बी कुणी नाही, हे बी सारखी दवाखान्यात डबं हे पोचवाय जायला लागतंय. आता मी देते घरनं करून आपलं हळू नाही तर मग ती पोचवायला अंडा जावं लागतंय की ते राजू तिथं तिथं लागतोय राजू दवाखान्यात. हे आता त्याचं बी होते पळापळी. मग आता योगिता जाते घेऊन आपलं डबं हे.
मग काय करायचं भावा बहिणीनं, आता घरी असतोवर तापच आहे ती. तर आता अनेक दोन दिवस वाढलं. मी तर म्हणलं आज टाक तोडत्याला, म्हणलं उद्या सोडत्याला घरी, तर नाही म्हणते ती. कसं आहे इथं काय माहीत बाई आता. तर आम्ही म्हणला आई बाळाला टाच सुई खासकीनं खुपासली. तर म्हणलं बाबा तसंच असतं दवाखान्यात, मग तुमच्या टायमाला तुम्हाला बी तसंच केलं, मस्त वाईट वाटतं, पण आता त्यांचं नेम काय असते, काय पद्धत असते डॉक्टरांची, ही ते केलंच पाहिजे की भावा बहिणींना. तर आवीला म्हणलं अरे तुला मस्त वाईट वाटलं, पण आमच्या बी दवाखान्यात डिलिव्हऱ्या झाल्या, पण कसं आहे भावा बहिणींना, आमचे काय शिजर बिजर झाले नाही, आम्ही मांदाळे कामं करत होतो, आमच्या नॉर्मल डिलिव्हऱ्या झाल्या. तर तिघाच्या वेळेस दवाखान्यात झाले डिलिव्हरी माझी, आणि आवीच्या वेळेस घरीच झाले बघा. आवीच्या वेळेस तर लय म्हणजे लय मी आजारी होते, असं तांब्या भरून सुद्धा मी घेत नव्हती, सारखी झोपूनच होती. पण बघा की देव माझ्या पाठोशी उभा राहिलेला. सगळे माणसं म्हणायचे की हिची डिलिव्हरी कशी व्हायची, लय आजारी, ही हालत बी नाही, कुठं हिंडत बी नाही, फिरत बी नाही, नुसतं भावा बहिणीनं झोपूनच होती मी, मला इथनं इथवर जावं वाटत नव्हतं. पण देवाने आपले घरीच झाले डिलिव्हरी. आवीच्या वेळेस घरीच झाले मी, त्या तिघाच्या वेळेस दवाखान्यात झाले. म्हणजे तेव्हा भावा बहिणीनं एवढं पैसे नव्हतं व. मग ह्या तिन्ही पण डिलिव्हऱ्या माझ्या आईनंच केल्या. पण माझ्या आईला बी भरपूर काम असायचं भावा बहिणीनं, हे आपल्याला तरी कुठली झोप ही आपल्या कामाला ह्याला गेले की आपल्या लेकरांचं आपण मागं सगळं बघायचो, हे करायचो. मग अडचणी असल्यावर काय भावा बहिणीनं तसंच करायला लागतं. आला दवाखान्यात ना बसलाय आवी दादा मेवा खात, त्या मेव्यात शेवा शेव सुद्धा नाही, नुसतंच बसलाय खात वेळ. त्याला तशी चव लागते का तवा. आता पूनम होते बरं का भावा बहिणीनं कर म्हणू का, ती मला काय बी हसवायची काय बी करायची. आता कसं भावा बहिणीनं एकटीच आहो मी असती, ही गेले का नाही दवाखान्यात ह्याच्यात, म्हणजे मग मला पण करमत नाही काय नाही, एकट्याने सारखं धरून आणल्यावाने बसायचं. मग आता मी सगळं काम ही केलं आणि झोपली होती जरा, मग तितक्यात आली ही. आल्याच्या नंतर आता झाडलोट ही करावे, संध्याकाळचं टायमिंग झालं, काहीतरी पोटाला अन्न पाणी करावं. तर मला तर वाटतंय भावा बहिणीनं आता भातच करावा, भात आणि वांग करायचं का वांगण भात आधी
हम्म.
भाकरी करू वाटा नाही मला, नाहीच भाकरी करत मी.
हम्म.
हं भात बनवते वांग बनवू खा.
भात बनवा वांग.
मायरी चालते काय मायरी?
आपलं हे गेलतो बघायला बाळ मस्तपैकी बाबा हाय बाबा बनवून. लय म्हणजे लय झाला बरं का दिवस तिकडं नव्हतो गेलो मी बाळाला बघायला. असं सुट्टी होते म्हणल्या म्हण जावं भाऊ बहीण बाळा बघायला. लय भारी बाळा बाळा आहे. आता भावा बहिणींनो त्या बाळा जे जन्म झालता ना तेव्हा त्याला मी बघितलं होतं. त्याला याला सात दिवस ह्याला झाला असेल भावा बहिणींनो.
सात
आणि तेव्हा बघायला बघितलं माझ्या वाणी दिसतंय, भावाने दिसतंय भाऊ ती मुलग बाबा बनून असा बाळ दिसतंय ना त्याच्या म्हणजे त्याचा वडील आहे का नाही म्हणजे आपला राजा भावाने दिसतंय बाळ ती लय म्हणजे लय भारी दिसतंय बाबा बनून.
बाय.
बारकापणे म्हणजे बाळ लय भारी दिसतंय ते. असं जसे मोठं मोठं होतं तशी होईल का नाही तसे काय ते मोठं होईल बाळ. बाबा बनवून का काय
पिंकी सारखं दिसतंय ते राजासारखं दिसतंय, मायरेवाने
ते माझ्या वाण्या दिसतंय,
मग रंग बदलतय काय?
दिसतंय, कधी माझ्या कधी आव्यासारखं दिसतंय, कधी दिसतंय त्या कोणासारखं दिसतंय.
माझ्यासारखं नाही दिसत.
जवळ सव्वा महिना होत नाही, लेकरू वर्षाच होत नाही तवर नाही कळत.
हम्म
कोणावाले आहे ते?
वेगळा दिसत पण मला.
आळा दिसतं बारकापणे पण मोठापणे लोक दिसतं ते. बाबा बनून आज बघा निवांत होतो घरी. आज काय नव्हतं म्हणजे काम हे म्हणलं जाऊ आपलं दवाखान्यात बघायला.
लगीन होता आज, कामाला जाता तिथं तुझे ह्याच
लग्न होतं बरं का भावा बहिणींनो.
नातेवाईकाचं मिस्टरीच्या
भाऊ बहिणींनो एक म्हणजे आम माझा मित्र राहतं, त्याचं लग्न होतं बघाच.
माझ्या बाथरूम मध्येच आहे ना ग? नाही,
भाऊ बहिणींनो त्याचं त्याचं लग्न होतं मस्त आहे आपल्याला सब म्हणजे ते द्या आमंत्रण द्या त्याच्या लग्नाचं. पण काय भावा बनवणं म्हणजे आता तिकडं जायचं होतं म्हणून दवाखान्यात आपण मी तिकडे मी गेलोच नाही. त्याला म्हणलं होतं येतो येतो
माझी गाडी पंक्चर झाली हो. बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं आहे की आव्या Avinash आलता म्हणल्यानंतर ना आईला घेऊन जायचं होतं, पण आता माझी गाडी पंक्चर झाली म्हणून आव्यान मी गेलो.
गेलो हा, नाहीतर राहायला बी नेले असते बाबा बनवून आम्ही.
ते कोणाला पंक्चर काढून आण म्हणायचे त्याला, पंक्चर काढा आणि तेवढे
आता बसलोय मेवा खातोय, कोण मेवा खातोय ते म्हणते काढ पंक्चर, पण मी बसतोय मेवा खात.
खर्चात खर्च.
नाही जा की चमच्यात तेवढे काढून
हो हो
म्हणजे सा- हे इकडं आहे वय मिशन डोक्याची.
सिटी स्कॅन आहे की इथं?
इथं का?
इथं इंदापूरला.
आणि लिमगावात?
नमन बोलतोय का वाटतं?
लिमगावात बी आहे वाटतं.
अगं इंदापूरलाच आता शिक झालंय सिटी स्कॅन.
अगं इथं स्वाम्याला तपासलंय लिमगावात.
मग इथं होत असं इथं पण पण इथं नाही काय मी बघितलं, त्याचं वेगळंच रूम असते सिटी स्कॅनचं.
हाय.
तसल्या ह्याच्यासारखं आयुष्यासारखं असतं.
त्या बाबा बोल ना.
अशी
इथं कुठं आहे? मला तर नाही बाई दिसलं.
कसं वाटलं वाटलं नका सांगा.
हाय अशी गोल मिशन.
पुढे व्हिडिओमध्ये भेटू पुढलं.
बर.
Bye bye.